बारावी पास झालेल्या महिला व मुलींसाठी एक खुशखबर आहे. महिला व बाल विकास विभाग अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस ह्या पदाची जाहिरात यायला सुरुवाती झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पात्रता बघायची आहे, त्यानंतर कोणत्या कोणत्या ठिकाणी जाहिरात येणार आहे, आलेली आहे ते बघायचं आहे आणि एकूण किती पदांसाठी जाहिरात ही येणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांचं बारावी झालेलं आहे तशा महिला मुलींना मैत्रिणींना हा व्हिडिओ सेंड करा, शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा बेनिफिट होईल. बघा ताईंनो, इकडे अंगणवाडी सेविका व मदतनीस मुख्यमंत्र्यांचे आदेश शंभर दिवसांमध्ये नवीन पदभरती होणार. आता मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्या दिल्या दुसऱ्या दिवसापासून लगेच पदभरती सुरुवात झालेली आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यांची जाहिरात आलेली आहे तेही तुम्हाला मी देख दाखवणार आहे. बघा इथे मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितलेलं आहे याच्यावरती थोडी आपण चर्चा करू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला शंभर दिवसांचे उद्दिष्ट ठरवून दिले आहे. या नव्हे महिला बालविकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांसाठी नवीन भरती करण्यात येईल. त्यासाठी किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी नवीन भरती नवीन भरतीसाठी किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ज्या महिला बारावी उत्तीर्ण आहे, ज्या मुली बारावी उत्तीर्ण आहे त्यांना अर्ज करता येणार आहे. बघा पुढे आपण बघूया आणखी काय सांगितलेलं आहे. ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत, ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी ज्या भरती झालेल्या मदतनीस आहे अंगणवाडीमध्ये मदतनीस, त्या किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ज्या दोन हजार बावीस पूर्वी भरती झालेल्या मदतनीस आहे त्यांचं एज्युकेशन दहावी उत्तीर्ण असेल तरी चालेल. सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना सेविका पदी थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. कळालं तुम्हाला? म्हणजे ज्या मदतनीस आहे आणि ऑलरेडी ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी त्या इथे जॉबला आहे किंवा कार्यरत आहे त्यांना काय बढती मिळणार आहे? मदतनीसला सेविका म्हणून त्यांना बढती मिळणार आहे. मदतनीस म्हणून सेविका पदावरून पदोन्नती देण्यात येईल. त्यांना मदतनीस मधून सेविका पदांवरती पदोन्नती देत देण्यात येईल. त्यानंतर रिक्त राहिलेल्या सेविका व मदतनीस पदांसाठी जाहिरातींद्वारे भरती करण्यात येईल आणि त्यानंतर जेवढेही काही पद शिल्लक असतील जाहिरातींद्वारे भरती करण्यात येणार आहे. आजपासून जाहिरात आलेली आहे आणि भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. पात्रता बघू आपण काय काय पात्रता आहे ते. नवीन भरतीसाठी नवीन भरतीसाठी किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पदोन्नतीसाठी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. लेखी परीक्षा होणार नाही, थेट निवड केली जाईल. किती आनंदाची बाब आहे. लेखी परीक्षा नाही, मराठी ग्रामर नाही, इंग्लिश ग्रामर नाही, गणित बुद्धिमत्ता काही नाही.
लेखी परीक्षा नाही, थेट निवड केली जाणार आहे. त्यानंतर शंभर दिवसांच्या आत निवड प्रक्रिया पूर्ण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हे आदेश आहे. शंभर दिवसांच्या आत जे काही आहे ते पूर्ण होणार आहे. त्यानंतर पात्र कोण कोण असणार आहे ते बघा. पात्र आता मी तुम्हाला सांगितलं की जाहिरात यायला सुरुवात झालेली आहे. सोलापूर आणि त्यानंतर वाशिम ह्या दोन जिल्ह्यांची जाहिरात आलेली आहे. जाहिरातीची जी काही संपूर्ण यादी आहे, संपूर्ण पीडीएफ आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. डिटेलमध्ये व्यवस्थित वाचा आणि व्यवस्थित वाचल्यानंतर अर्ज करायचा आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टेलिग्राम चॅनलची मी लिंक पाठवलेली आहे. सगळ्यांनी ही जाहिरात व्यवस्थित बघायची आहे. ग्रामीण भागात स्थानिक ग्रामपंचायतीतील तर शहरी भागात संपूर्ण महापालिकेच्या क्षेत्रातील उमेदवार पात्र ठरतील. आता इथे बघा, एक लक्षात ठेवा, सोलापूरची समजा जाहिरात आहे आणि सोलापूर नाशिकचा एखादी एखादी विद्यार्थिनी आहे, नाशिकची रहिवासी आहे, तर तिला सोलापूरमध्ये इथे अर्ज करता येणार नाही. स्थानिक रहिवासी पाहिजे अशी त्या त्या ठिकाणी काय आहे, अट आहे, तेही व्यवस्थित वाचा. एकूण दहा हजार पदांची जाहिरात ही होणार आहे. टोटल महाराष्ट्रामध्ये दहा हजार पदांची जाहिरात होणार आहे. त्यापैकी जवळपास पाचशे साडेपाचशे पदांची सोलापूरची जाहिरात ही आलेली आहे. वाशिमची सुद्धा जाहिरात ही आलेली आहे. व्यवस्थित वाचा. काही अडी अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. सगळ्या माता भगिनींसाठी शुभेच्छा, ऑल the best, धन्यवाद.